Mira भाईंदरमधली थेट दृश्य आपण पाहतोय, तिथे सामान्य नागरिक सुद्धा सहभागी झालेले आहेत. सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. आपण कोणत्याही पक्षाचे नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे, पण केवळ मराठीच्या मुद्द्यावर आपण इथे आलेलो आहोत. मात्र या सर्व आंदोलनकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केलेली आहे. मीरा भाईंदरमधली ही थेट दृश्य आपण पाहतोय. गुजराती मोर्चाला एकीकडे परवानगी दिली जाते, त्यांनी मोर्चा काढलेला होता, मात्र आम्हाला महाराष्ट्रामध्ये असून मराठी असून मोर्चाला परवानगी का नाकारली जाते असा आक्षेप घेत मनसेच्या कार्यकर्त्यांनी तिथे मोर्चा काढण्याचा प्रयत्न केलेला होता. ते जमलेले होते, मात्र त्यापूर्वीच मनसेच्या नेत्यांना आणि तिथल्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर काही सामान्य नागरिक सुद्धा तिथे आलेले आहेत, त्यांनी सुद्धा मराठीच्या मुद्द्यावरून एकजूट दाखवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना सुद्धा, त्या आंदोलनकर्त्यांची सुद्धा पोलिसांनी धरपकड केलेली आहे. ही थेट दृश्य आपण झी 24 तासवर पाहतोय. मीरा भाईंदरमधली दृश्य आहेत. तिथे MBMT ची बस आहे, पोलिसांची बस सुद्धा आपल्याला दिसत नाहीये. MBMT ची मोठी बस आलेली आहे आणि या बसमध्येच त्या आंदोलनकर्त्यांना, त्या मनसेच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आत नेलं जाते, धरपकड करून त्यांना त्या ताब्यात घेऊन या बसमध्ये नेलं जाते. आपण ही थेट दृश्य पाहतो. एकीकडे व्यापाऱ्यांच्या मोर्चाला परवानगी दिली जाते, मात्र मराठीसाठी मनसेच्या मोर्चाला परवानगी का नाकारली जाते असा थेट सवाल मनसेने केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. संदीप देशपांडे असतील, अविनाश जाधव असतील यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. तसंच मनसेच्या इतर नेत्यांना सुद्धा पोलिसांनी नोटिसा दिलेल्या होत्या. अविनाश जाधव यांना रात्री 3:30 वाजता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. त्यांना मीरा भाईंदरमध्ये प्रवेश बंदी सुद्धा करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे संदीप देशपांडे यांना सुद्धा नोटीस बजावण्यात आलेली आहे. आमच्यावर अन्याय का केला जातोय, आम्हाला परवानगी का दिली जात नाही असा त्यांनी ठामपणे निर्धार व्यक्त केलेला होता आणि आपण मोर्चा काढणारच यावर त्यांनी ठामपणे आपलं म्हणणं सुद्धा मांडलेलं होतं. आणि त्यानुसार बरोबर 10 वाजता तिथे मनसेचे नेते पोहोचलेले होते. त्यांनी आपण शांततेच्या मार्गानेच मोर्चा काढू असं म्हटलेलं होतं, मात्र त्यालाही पोलिसांनी परवानगी दिली नाही. जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले होते आणि त्यामुळे त्यांनाही ताब्यात घेण्यात आलं. तसंच त्यानंतर इतर काही महिला तिथे आलेल्या होत्या. आम्ही कुठल्याही पक्षाशी संलग्न नाही, आम्ही केवळ सामान्य नागरिक आहोत, मात्र मराठीचा मुद्दा असल्यामुळे आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत असंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. मात्र त्या महिलांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना या MBMTच्या बसमध्ये ठेवलेलं आहे. ही थेट दृश्य आपण झी 24 तासवर पाहतोय. दरम्यान मनसेचा हा मोर्चा निघणार होता त्या आधीच तिथल्या व्यापाऱ्यांनी माफीनामा सुद्धा सादर केलेला होता. कुणालाही जर आम्ही बोलल्यामुळे जर वाईट वाटलं असेल, त्यांचं मन दुखावलं गेलं असेल तर आम्ही माफी मागतो असं तिथल्या व्यापारी संघानं आपला माफीनामा सुद्धा सादर केलेला होता. त्यामुळे एकूणच आता या संपूर्ण घडामोडींवर राजकीय वर्तुळातून काय प्रतिक्रिया समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण इथे दृश्य मीरा भाईंदरमधली पाहतोय. मोठ्या संख्येने इथं नागरिक सुद्धा जमा झालेले आहेत, मनसेचे नेते आहेत. मात्र जे जे मराठी संदर्भात बोलतायत, मराठीचा मुद्दा मांडतायत, प्रसार माध्यमांना आपली प्रतिक्रिया देतायत, त्या सर्वांना पोलीस पकडतायत आणि त्यांना ताब्यात घेतायत आणि त्या बसमध्ये टाकत आहेत. ही थेट दृश्य झी 24 तासवर आपण मीरा भाईंदरमधली पाहतोय. सामान्य नागरिक सुद्धा रस्त्यावर आलेले आहेत. मराठीचा मुद्दा आहे आणि त्यामुळे आपण इथे आलेलो आहोत. आपण कोणत्याही पक्षाशी संलग्न नाही असं हे नागरिक सांगतायत. मात्र जे जे प्रसार माध्यमांशी बोलतायत त्या सर्वांची धरपकड सध्या पोलिसांकडून केली जाते.
एकीकडे व्यापाऱ्यांचा मोर्चा झाला, एका तिथल्या व्यापाऱ्यानं मराठी बोलायला नकार दिलेला होता आणि त्यांनी थोडीशी मुजोरीची भाषा सुद्धा केलेली होती आणि त्यावरून मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्या व्यापाऱ्याला मारहाण केलेली होती. मात्र त्यानंतर तिथले गुजराती व्यापारी एकत्रित आले, त्यांनी मोर्चा काढला आणि मोर्चा काढून कडकडीत बंद सुद्धा पाळलेला होता. त्या मोर्चाला या पोलिसांनी परवानगी दिलेली होती, मात्र मनसेनं मोर्चाचं आयोजन करताच त्यांच्या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आलेली होती आणि त्यामुळे मनसेच्या नेत्यांनी आणि त्याचबरोबर इतर कार्यकर्त्यांनी सुद्धा पोलिसांवर आरोप केलेले आहेत. ही दडपशाही आहे, महाराष्ट्राच्या भूमीमध्येच मराठीवर हा अन्याय केला जातोय असा आरोप मनसेनं केलेला आहे.
स्थानिक असून आमच्यावर अन्याय होतोय आता रोजचा, त्याच्या विरोधात आज आम्ही रस्त्यावर
काय अन्याय होतो नक्की तुमच्यावर?
काय प्रत्येक गोष्टीला आम्हाला आता बघा ना, या गोष्टीला दाबताय म्हणजे मराठी माणसांना हे करू नये का? किती दाबायचं मराठी माणसाला?
किती किती सहन करायचं? याला काय प्रमाण आहे की नाही? आमच्या मोर्चाला परवानगी नाकारली का?
आणि त्यांच्या मोर्चा मागे दिली होती का सरकारने?
महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठी माणूस आवाज नाही करणार तर कोण करणार? इथे काय शांततेमध्ये मोर्चा चाललेला आहे.
तर इथे आपण बघितलं तर महिला मोठ्या संख्येत या ठिकाणी आहेत. ताई, तुम्ही कुठून आलात या ठिकाणी?
आम्ही मराठी.
तुम्ही मराठी कुठून आलात?
आम्ही
ज्या पद्धतीने पोलिसांकडून कारवाई केली, ताब्यात घेतलं जातं,
काय सांगणार आहे? मराठी लोक मोर्चा काढणारच आहेत ना, सगळे लोक मोर्चा काढतात तर ते चालते.
सगळे लोक शांतपणे मोर्चा काढतात.
मंत्री प्रताप सरनाईक असं म्हणतात की मी आधी मराठी माणूस आहे, मग आमदार आहे आणि मग मंत्री आहे, त्यामुळे कुठेतरी ते आता मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत आणि तोडगा काढतायत.
आम्ही काय काय दंगल हे काय करत नाही ना, शांतपणे सगळेजण काढतात आणि हे गरज आहे याची, बरोबर आहे. सरकारने तर द्यायला पाहिजे ना हे.
तोडगा निघेल का? तुम्हाला काय वाटतंय?
पण पोलिसांकडनं धरपकड केली जाते,
हे चुकीचं आहे. धरपकड काय कोणी काय काय बाकी करत नाहीये ना, धरपकड करायची गरज नाही, शांततेत सगळं निघालंय ना, त्याच्यामुळे काही गरज नाही धरपकड करायची. आम्ही सगळं शांततेतच चाललंय ना.
तेव्हाच निघाला.
पोलिसांवर दबाव आहे असं वाटतं ज्या पद्धतीने आंदोलनाला परवानगी दिली गेली नाही.
आज मोर्चा निघेल का? सध्या पोलीस ताब्यात घेत आहेत तुम्हाला.
नक्कीच निघेल.
मराठीचा अभिमान आहे का तुम्हाला? मराठीचा अभिमान आहे ना, मग गप्प बसा. मराठीचा अभिमान आहे ना, हा
बोलतोय तर तुम्हाला लाज वाटते?
मराठी आहेत आम्ही, शांत.
आम्ही काही केलेलं नाहीये. आम्ही काय केलंय का? तोडफोड केली आहे का? आम्हाला इथं उभं राहायचा हक्क आहे. हा.
तुम्ही आम्हाला गडबड करू नका, नाही तर तुमच्यावर आम्ही हे करू.
इथे काय इंग्रजांचं राज्य आहे का? तुम्ही महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी नाही लढणार तर काय बिहारमध्ये जाऊन लढणार आहोत आम्ही? आणि आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात या भाषेच्या विरोधात नाही आहोत. आम्ही आमचा लढा करतो आहोत. आमचा लढा आम्हाला लढायला पाहिजे ना. आम्हाला संविधानाने दिलेला हक्क आहे, संविधानाने दिलेला हक्क आहे आम्हाला, तो आम्हाला बजावू द्या. आम्ही कोणी तुमच्या विरोधात या पोलिसांच्या विरोधात नाही आहोत. उगाच.
बोलतोय म्हणून त्याला घ्यायचं आणि गाडीत टाकायचं, ही काय दंडेली आहे का? हा
ही चार दृश्य पाहतोय, मनसेचे कार्यकर्ते एकीकडे आक्रमक झालेले आहेत. आम्ही शांततेच्या मार्गाने मोर्चा काढतोय, मात्र आम्हाला मोर्चा काढू का दिला जात नाही असा थेट सवाल त्यांनी विचारलेला आहे. तर दुसरीकडे पोलिसांकडून मात्र या आंदोलकांची धरपकड केली जाते. जे जे प्रसार माध्यमांना बाईट्स देत आहेत, प्रतिक्रिया देत आहेत, त्यांना पकडलं जाते, त्यांना ताब्यात घेतलं जाते आणि या एमबीएमटीच्या बसमध्ये टाकलं जाते.
जी बिल्कुल, देखिए और भी कार्यकर्ताओं को यहाँ पे हिरासत में लिया जा रहा है।
तर आपण ही दृश्य पाहतोय, चार दृश्य आहेत, मीरा भाईंदर मधली ही दृश्य आहेत.
इस तरह मैं आपको तस्वीर दिखाता हूँ। देखिए यहाँ पे।
मनसेनं 10 वाजता मोर्चाचं आयोजन केलेलं होतं, मात्र जे जे तिथे कार्यकर्ते जमतायत त्या सगळ्यांना पोलिसांकडून ताब्यात घेतलं जात आहे.